नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांना अध्यक्षपदाची ऑफर का नाकारली तेच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकीकडे सर्वत्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची लगबग सुरू असताना आणि सर्वच राजकीय पक्ष त्या तयारीला लागले असताना दुसरीकडे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सातत्याने आंदोलने करणारे आणि सरकारला सळो की पोळो करून सोडणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना एका पक्षाची ऑफर देण्यात आली आहे. या बातमीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडेंच्या पत्नी करुणा मुंडे यांनी त्यांच्या स्वराज्य शक्ती सेनेच्या अध्यक्षपदासाठी मनोज जरांगे पाटील यांना ऑफर दिली होती. मनोज जरांगे पाटील यांनी स्वराज्य शक्ती सेनेचे अध्यक्ष व्हावे आणि महाराष्ट्रातील जनतेंना न्याय द्यावा अशी विनंती करून मुंडेंनी वक्तव्य केलंय. करुणा मुंडे यांनी पत्रकार परिषदेत नुकतीच पार पडली आहे. या पत्रकार परिषदेत बोलताना त्या म्हणाल्यात की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे एक निवेदन घेऊन गेले होते. मी त्या निवेदनात म्हटले होते की आपण महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यासाठी आणि राजकारणात बदल घडवण्यासाठी स्वराज्य शक्ती सेने पक्षाचं अध्यक्षपद स्वीकारले पाहिजे. जरांगे भाऊ, आज तुमच्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात जनप्रतिसाद आहे, तुमच्यामुळे तुम्ही माझे निवेदन स्वीकारा आणि माझ्या पक्षाचे अध्यक्षपद तुम्ही स्वीकारा. मला पार्टीचे कोणतेही पद नको, कोणतेही तिकीट नको, फक्त तुम्ही स्वराज्य शक्ती सेनेचे अध्यक्षपद स्वीकारा आणि नवनवीन लोकांना संधी देऊन महाराष्ट्रातील जनतांना न्याय द्यावा अशी विनंती मी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे केली होती, असंही करुणा मुंडेंनी म्हटलंय. करुणा मुंडेंची ही विनंती मनोज जरांगे पाटील यांनी मान्य केली नाही. जरांगे पाटील यांनी मात्र अत्यंत स्पष्ट भूमिका घेत ही विनंती नाकारली आहे. मी एक समाजकारणी माणूस आहे, मी समाजासाठी लढतो असं सांगून मनोज जरांगे पाटील यांनी हे अध्यक्षपदाची मागणी नाकारल्याचं करुणा मुंडे यांनी आजच्या पत्रकार परिषदेत सांगितलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.